आधार सोशल फाउंडेशन यांच्या वतीने आण्णासाहेब नलवडे यांना समाजभूषण गौरव पुरस्कार प्रदान. कोल्हापूर येथे झालेल्या आधार सोशल फाउंडेशनच्या नॅशनल एक्सलन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात बेडकिहाळ येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आण्णासाहेब नलवडे यांना आदर्श समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानपूर्वक गौरविण्यात आले. गेल्या काही अनेक वर्षापासून सामाजिकांनी राजकीय क्षेत्रातील त्यांच्या कार्याची दखल घेऊन आधार फाउंडेशनच्या वतीने हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. अनेक गरजू लोकांना मदत करणे, ज्यांच्यावर अन्याय होत असेल अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांना मदत करणे, अनेक संघसंस्थांमध्ये कार्यरत असून अनेक पदे भूषवत आहेत. आण्णासाहेब नलवडे तसेच त्यांची पत्नी सौ ललिता नलवडे हे आदर्श मातापिता असून त्यांच्या पत्नी त्यांना खंबीर पाठबळ देत असून मुलांना चांगले संस्कार, शिक्षण देऊन त्यांची मुले परदेशात कार्यरत आहेत. तसेच गावात विकासकामे राबवण्यासाठी आपल्या कार्याचा ठसा उमटविला आहे. या सर्व कर्तृत्वाची दखल घेऊन त्यांना शाल, श्रीफळ, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, कोल्हापुरी फेटा, मेडल, पेन देऊन सन्मानपूर्वक गौरविण्यात आले. पुरस्कार वितरण प्रसंगी पुरस्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर अलका खोचरे, अनाथांची माऊली नृसिंहवाडी, प्रसिद्ध लेखक, कवी, शिक्षक doctor Prakash Kadam sir, Missus India Kalpana Khairnar Delhi, प्राध्यापक doctor M P Patil sir, Gokul दूध संघाचे वरिष्ठ अधिकारी कोल्हापूर, doctor Sharad Sawant M D plastic surgeon Sangli, Balaji edu education संस्थेच्या संस्थापिका प्राध्यापक डॉक्टर जयश्री रोडे नागपूर, आधार सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी दादासो पाटील, बापू नलवडे, कल्याण बिजले, आप्पासाहेब जाधव, महादेव नाईक, नाना बाबर, खंडू शेट्टी, दत्ता कुंभार, प्रभाकर वरुटे, बाबासो घोटणे, डॉक्टर विजय देसाई, भालचंद्र मोरे, ज्योती कोळी हे सर्व उपस्थित होते. हा कार्यक्रम कोल्हापूर येथे दिनांक पाच रोजी Tarabai park Regent hotel hall Kolhapur येथे मोठ्या उत्साहात पार पडला. पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांच्यावर कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.